आणि ते पॅथॉलॉजिस्ट आहेत, त्यामुळं ते आणखी चांगलं मत मला देऊ शकतील. तर सर, याच्यामध्ये हे 6वं वर्ष आहे यांचं SRTचं आणि त्यांचं सेंद्रिय प्रमाण जे आहे, सेंद्रिय कर्बाचं जे प्रमाण आहे 0.21वरून 0.1 0.21वरून 1.08पर्यंत गेलेलं आहे. मला सांगा, जमिनीमधलं सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये जे उपयुक्त जीवाणू असतात, उपयुक्त बुरशी असतात, याच्यावर काही परिणाम होतो का?
हां, नक्कीच. सेंद्रिय कर्ब जे आहे ते जमिनीत असणारे जे उपयुक्त जीवाणू आहेत त्याचं ते खाद्यच असल्यामुळं आणि 6वं वर्ष असल्यामुळं इथलं जे काय बायोटाईप आहे तो एकदम एनरिच झालेला आहे, म्हणजे खूप त्याच्यामध्ये वाढ झालेली होती, वाढ होतेच नाही, शंका वाढते.
हां, त्यांची संख्या वाढली,
जोपर्यंत तुम्ही डिस्टर्ब करत नाही, म्हणजे एखाद्या जमीन डिस्टर्ब करत नाही, नांगरणीनं म्हणा किंवा कोळपणीनं म्हणा, जे काय होतं की आपण स्टॅटा आपण डिस्टर्ब करतो ना, त्याच्यामुळं काय होतं की तिथला जे बायोटाईम आहे पूर्ण तो सूक्ष्मजीवाचा, तो काय होतो की विखरून जातो, तो असं हां डिस्टर्ब होतो.
जमीन. हां हां, सूक्ष्मजीव, हां, डिस्टर्ब विखरून जातो, डिस्टर्ब होतो. हां
त्याच्यामुळे ज्या जमिनीमध्ये जर सेंद्रिय कर्ब जास्त असेल तर नक्कीच ती जी संख्या आहे ती आपल्याला जे पाहिजे त्या संख्येपेक्षा जास्त असल्यामुळं जे हानिकारक जे रोगजंतू असतात त्यापासून पिकाच्या मुळांना संरक्षण होतं त्याचं.
हां हां हां, बर,
त्याच्यानंतर जे क्रिया आहे अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याची, अझोटोबॅक्टर असेल किंवा <clears throat> अजून काही फॉस्फेट सोलबलायझिंग बॅक्टेरिया असतील जे बॅसिलस मेगाडर्मा वगैरे, तर त्याची संख्या हे प्रचंड प्रमाणात वाढल्यामुळं हे जे अन्नद्रव्य उपलब्ध आहे ते चांगल्या प्रकारे पिकाला होऊ शकते.
हां हां हां, उपयुक्त जीव. हं, हं, बर, म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय कर्ब जमिनी जर जेवढं जास्त तेवढं तुमचे उपयुक्त जीवाणू, उपयुक्त बुरशीची संख्या जास्त, हे बरोबर आहे?
हां हां हो, येस. ते
मग आता सध्या काय व्हायला लागलं की आपल्या प्रत्येक शेतीचा, इतर शेतकऱ्याचा ऑर्गॅनिक कार्बन घटत चाललेला आहे आणि त्यामुळे काय प्रॉब्लेम तयार झाले का काही?
हां हां, तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं काय झालेलं आहे की आपण जे शेतकरी म्हणतात की आम्हाला शेती परवडत नाही, शेतकरी परवडत नाही का म्हणतात की आपण जर सगळं टाकतो जमिनीमध्ये, अन्नद्रव्य टाकतो आपण, खत टाकतो, पण ते उपलब्ध ज्या प्रमाणात ते उपलब्ध व्हायला पाहिजे पिकाला ते उपलब्ध न झाल्यामुळं त्या पिकाचे जे आपल्याला अपेक्षित वाढ म्हणा किंवा अपेक्षित उत्पादन आहे ते त्या प्रमाणात आपल्याला भेटत नाही.
हां, हं, हां, बर,
त्यामुळं जर जिथं कार्बन चांगलं आहे, 1% कार्बन आहे तिथे मग ते व्यवस्थित आहे, तिथं ते पोषक वातावरण समजतो आपण त्या सगळ्या जीवाणूसाठी.
हां हां हां, म्हणजे सरांचा सांगण्याचा उद्देश असा आहे की जमिनीमध्ये जे उपयुक्त जीवाणू असतात, बुरशी असतात, ते फायदेशीर असतात आणि ज्यावेळेस आपण वरून रासायनिक खत टाकतो आहे त्या स्वरूपात ते रासायनिक खत मुळाला शोषता येत नाही, त्याच्यावर कुठली तरी प्रक्रिया करावी लागते आणि ही प्रक्रिया करण्याचं काम जे आहे ते जमिनीमधले उपयुक्त जीवाणू करत असतात आणि त्यांनी प्रक्रिया केल्यानंतरच ते जे वरून टाकलेलं खत आहे रासायनिक ते मुळाला शोषता येतं.
म्हणजे संख्या जर जास्त असेल तुमची जमिनीमध्ये ह्या उपयुक्त जीवाणूची तर तुमचं खतसुद्धा जास्त प्रमाणात शोषलं जाईल आणि जास्त प्रमाणात खतं शोषल्यानंतर तुम्हाला त्याचा परिणाम उत्पादन वाढीमध्ये होईल. असंच ना?
हे येस, असं ते त्या पिकाच्या अपिअरन्समध्ये, त्याच्या ह्याच्यामध्ये वाढीमध्ये हे ट्रिमंडस बदल त्या ह्याच्यामध्ये दिसतात की जिथं पूर्ण क्षमतेनं कार्बन चांगलं आहे आणि जिथं कार्बन चांगलं नाही ते.
हां. हम्म. हम्म. हम्म.
आता कधी कधी काय होतं की ह्याच्यामध्ये सुद्धा काही ह्याच्यामध्ये जमिनीतून पसरणारे जे बुरशी असतात, आता काही ह्याच्यामध्ये आपल्याकडे आता मक्यामध्ये प्रॉब्लेम येऊ लागलेत, मरीचे वगैरे प्रमाण, तर ते कशामुळे येऊ लागलेत की आपण मक्यावर मक्के बरेच शेतकरी घेतात ना, फेरपालट करत नसल्यामुळे काय होतं की आता हे जे ते हानिकारक बुरशी जे आहेत तर त्या त्या ठिकाणी जर वाढल्या तर मग आपल्याला काय होतं की थोडंसं त्रास होतो, मर लागण्याचं प्रमाण वाढतं कधी कधी.
हां. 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 हां हां फेरपालट करत नाही. हां. मग त्यामुळं विद्यापीठाचं सांगणं आहे आणि SRT मध्ये सुद्धा तत्व आहे की पिकावर पिकं घेऊ नका, पिकाचा फेरपलट करा.
फेर
हे जुनंच तत्व आहे. जर तुम्ही तेच तेच पिकं घेतली तर रोग किडी वाढणारच आहे. असंच ना?
हा हा.
नो, आपल्याला हा जो मका एवढा क्वालिटीत दिसतो कमी खर्चामध्ये, त्याचं कारण असं आहे की मी कृषी विज्ञान केंद्रातून बायोमिक्स
नाही नाही, NRP म्हणा.
नाही, राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प.
राष्ट्रीय हा NRP मधून मी जे बायोमिक्स आणलं ते बायोमिक्स
मी थोडं याला डिस्कू करतो. NRP म्हणतात लोकांना कळणार नाही. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचं एक इथं संशोधन केंद्र आहे छत्रपती संभाजीनगरला, त्याला राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प असं नाव आहे आणि इंग्रजीमध्ये त्याला NRP म्हणतात.
हा, तर ते मी आणलं यांच्याकडून 20 लिटर ते आणलं, 20 लिटर आणलं आणि एकरी 5 लिटर सोडलं.
हां हां हां.
ते 4च सांगतात पण मी 5 सोडलं.
बर.
5 सोडल्यामुळं काय झालं की आज जी तुम्हाला ही क्वालिटी दिसती ना ही त्याचंच आहे.
हां.
मी अजून याला खत नाही टाकलं, खत आता टाक नाही, पण ही क्वालिटी त्या बायोमिक्समुळे.
बर. हां.
आणि ते बायोमिक्स मी म्हणजे बऱ्याच पिकाला वापरतो, मक्याला वापरतो, गव्हाला पण त्याचा स्प्रे करतो आणि अद्रकीला तर लगे आवर्जून अद्रकीला आवर्जून दर 2 महिन्याला सोडतो मी ते.
कुठे चालतं ते? कंद सड येत नाही त्यामध्ये बरं. कंद सड येत नाही.
हा, कंद कूज जे येते ना ती येत नाही, त्याच्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात कंट्रोल राहतं.
हां हां. बर.
तर असं ते बायोमिक्स आहे यांचं.
याच्यामध्ये तुम्हाला जे तुम्ही बायोमिक्स वापरता आणि तुम्ही पहिले रासायनिक बुरशीनाशक वापरता, किती उत्पादन म्हणजे किती खर्च वाढला रासायनिक बुरशीनाशक तुमचा, किती अंदाज
हा हा, रासायनिक तर कमीच झालं ना, रासायनिक आपण हा
नाही नाही नाही, तुमचा कंद कोज येते तुमच्याकडे अद्रकमध्ये,
खर्च?
हा
त्यात बरेचसे लोक केमिकल फंजीसाईड इन्सेक्टिसाईड वापरतात, ते खर्चिक असतात.
हा हो, खूप खर्चिक असतं ते.
तर बायोमिक्स जर वापरला आणि ते वापरलं तर खर्च वाढतो का कमी होतो?
अहो, खूप खर्च कमी होतो. ते 10,000 रुपयाला जरी तुम्ही एक किट घेतली त्यांची तर 10,000 रुपये तुम्हाला लागतील 2-3 वेळेस ड्रिचिंग करायला 10,000 रुपये लागतील.
हां हां.
यांचं 210 रुपये लिटर आहे फक्त, फक्त 210 रुपये लिटर.
फक्त.
आणि लागतं किती?
हां हां.
4 लिटर. आपण 5 लिटर सोडा एकरी, एकरी 4 लिटर लागतं, 5 लिटर सोडलं तरी 1100 रुपयाचं आहे.
एकरी एकरी. हां. बर.
आणि 1100 रुपयात 2 महिने आपल्याला संरक्षण भेटतं.
बर.
मी 2 महिने सोडतो, ते जास्तही दिवस भेटत असेल, पण मी दर 2 महिन्याला सोडतो.
हां. हं.
अद्रक आहे शेतात तोपर्यंत ते दर 2 महिन्याला सोडतो.
बरं, याच्यामुळे एक तर हे झालं, उत्पादनामध्ये काय वाढ होते का?
हा, उत्पादनातही वाढ होते ना.
किती टक्के होत असेल उत्पादनामध्ये?
उत्पादनात समजा तरी हा 15-1% तरी वाढ होत असेल उत्पादन,
15-20%? 15.
बर.
कारण ते जे निमेटोड वगैरे आहे ना ते, हा
बुरशी वगैरे.
कंद सडमुळे
हं. हं.
तर ते येत नाही ना.
येत नाही. बर.
हा, तर तेवढा एक फरक होतो. आणि मक्याला त्याच्याचसाठी आणलं, कारण मक्यात बी ते
हं.
बुरशी वगैरे.
बुरश्या यायला लागले ना. आता एक तिसरं पीक आहे, मग यांच्या जोरावर आणलं मी.
हां.
तिसरं पीक जे टाकलं ना, म्हणलं बायोमिक्स आहे आपल्याजवळ, आपल्याला काय फिकीर आहे.
हां. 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 ही कधी लागवड आहे मक्याची? किती दिवस झाले याला? किती ना तुमचं किती आहे ना?
हा मका या शेतामध्ये माझं 9वं पीक आहे आणि मी ह्या शेताला नांगरत नाही, रोट्या करत नाही किंवा पाळी वगैरे काहीच मारत नाही, तरी माझं पीक एकदम उत्तम आहे.
हो. बरोबर आहे.
आज हा 35 दिवसाचा मक्का आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीत आहे.
हो.
आता तुम्ही हा शेजारीची हा सुद्धा सांगेल की या शेतामध्ये काही हाल वगैरे चालवतो का, म्हणजे
नाही,
काहीच
नागर मोगडा रोट्या काही चालवतो का.
काहीच नाही. नाही नाही,
आणि उत्पादनात तुम्ही मला सांगा, तुमच्यापेक्षा काही कमी राहतो का?
नाही.
काही कणसं काही बारीक पडत्या का? म्हणजे तुमच्यापेक्षा मी नांगरणीचा खर्च कमी करतो.
बरोबर आहे.
नांगरणीच नाहीच आहे.
जैविक बाबा.
नाही.
फक्त कशामुळं वखरणी निंदणी नाही, काही नाही.
वखरणी निंदणी.
माझं फक्त तणनाशकला एक वेळेस मका जर असली तर एक वेळेस तणनाशक मारतो मी.
हं.
आणि तुम्ही 3-3 4-4 बॅगी जे टाकते ना, त्याच्यात मी फक्त एक 1000 रुपयाचं 1100 रुपयाचं काय आणतो, बायोमिक्स आणतो आणि तेवढं बायोमिक्स टाकतो मी. ते माझ्या 2 पोत्याचं काम करतं.
हं. हं.
म्हणजे जे हा जैविक जे मायक्रोन्यूटन
बायो जैविक खत आहे का?
NPK.
आपण खतं सोडतो ना,
जैविक खतं.
ॲझोटोबॅक्टर PSB.
हा ते जे सोडतो ना आपण जे जैविक खतं, तर ते जैविक खतं मार्केटमध्ये खूप महाग आहे.
जैविक खतं म्हणा.
बरोबर आहे.
एवढं महाग न घेता आपण विद्यापीठाचं हे बायोमिक्स घेतलं तर त्यांना असा फरक आहे.
विद्यापीठाचं घेतलं.
तर हे मी जवळपास 5 वर्षापासून वापरतो, 5 पेक्षा जास्त झाले असतील का.
हं.
अद्रकामध्ये.
तुम्ही
नाही आहे ना, मग त्याला क्वालिटी तशी आहे.
अद्रकामध्ये
सुरुवात केली यांनी मला वाटतं 2019ला, आणि मला खंडागळे सरांनी सांगितलं,
18ला 19ला.
गुलाबराव.
गुलाबराव खंडागळे सरांनी, की बाबा बायोमिक्स तुम्ही आणा म्हणे, लागलं तिथं आपलं नाव सांगा म्हणे, पवार साहेब आहे तिथं, त्यांना भेटा.
हं. हं. हं.
मग मी गेलो पवार साहेबांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की म्हणजे बाबा खंडागळे सरना असं असं सांगितलं, तर ते आपल्यात नाही आहे, पण त्यांनी मला सांगितलं बायोमिक्सचं आणि मी ते आणलं, अद्रकीला सोडलं.
हं. हं.
आणि तुम्हाला काय सांगा साहेब, अद्रक अशी अद्रक चालली जसं वहीचं कोरं पान, कोरं खट, त्याच्यावर असं कुठलाच आजार नाही.
हं. हां.
फवारणी बी केली होती आणि खालीहून बी सोडलं, मस्त अद्रक झाली.
हं.
मला ती जवळपास 285 क्विंटल 1 एकरमध्ये निघली होती, पण 11 महिने ठेवली होती.
हं.
एवढा यांचा बायोमिक्सचा फरक मला जाणवला. तर.